नमस्कार. मराठी महिने एक ओळख या सिरीजच्या सहाव्या भागात आपल्या सर्वांचं स्वागत. Hindu पंचांगानुसार श्रावण हा पाचवा महिना. या महिन्याच्या पौर्णिमेला चंद्र हा श्रवण नक्षत्रात असल्यामुळे या महिन्याला श्रावण असे म्हणतात. आपल्या ग्रेगेरियन कॅलेंडरप्रमाणे हा महिना जुलै ते ऑगस्टमध्ये येतो. श्रावण महिन्यात बऱ्याच Hindu व जैन परंपरा पाळल्या जातात आणि म्हणून या महिन्याला सणांचा व व्रतांचा राजा असे म्हणतात. अक्षरशः या महिन्यात रोज महत्वाचे दिवस असतात आणि म्हणून Hindu धर्मात श्रावण हा पवित्र आणि सात्विक महिना म्हणून ओळखला जातो. या महिन्यात करण्यात आलेल्या व्रताचे सकारात्मक आणि चांगले फळ मिळते अशी मान्यता आहे. या सगळ्या सणां आणि व्रतांबद्दल आपण जाणून घेणार आहोत, त्यामुळे हा एपिसोड दोन भागात विभागला आहे. आजच्या भागात आपण जरा जिवंतिका या चित्रामागचे महत्त्व आणि श्रावण महिन्यात येणाऱ्या प्रत्येक दिवशी कुठले व्रत, कुठल्या देवतांची उपासना करतात याबद्दल बोलूया. शंकरदेव पूजा. श्रावण महिना हा शंकरदेवांना समर्पित आहे. त्यामागची अनेक कारणं वेगवेगळ्या लेखातून आपण वाचतो. असे वाचण्यात येते की शंकरदेवांनी याच महिन्यात हलाहल हे विष पिऊन पृथ्वीवरच्या सर्व लोकांना वाचवले. श्रावणात देवी पार्वतीने कठोर उपवास केला आणि त्यांच्या या तपस्येचे फळ शंकरदेवांकडून श्रावणात मिळाले असे वाचण्यात येते. महाभारतात श्रावण महिन्याबद्दल एक उल्लेख आहे. अनुशासन पर्वात अंगिरा ऋषींनी श्रावणाचे महत्त्व सांगितले. ते म्हणतात, जो मनुष्य मन आणि इंद्रियांवर नियंत्रण ठेवतो आणि श्रावण महिन्यात एकाच वेळी अन्न खातो त्याला अनेक तीर्थक्षेत्रांमध्ये स्नान करण्याइतके पुण्य प्राप्त होते. तुम्ही आणि तुमच्या घराची मंडळी श्रावणात कुठले उपवास करता हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. जिवती पूजन. श्रावण महिना सुरू झाला हे आपल्याला या एका गोष्टीवरून लगेच लक्षात येते. ती गोष्ट म्हणजे जिवती देवीची प्रतिमा. श्रावण प्रतिपदेच्या दिवशी घरातल्या देवघरात जिवतीचे चित्र लावले जाते. या चित्राची रोज पूजा करतात. यातील सर्व चित्रांमागे एक कथा आहे. या कथा आठवड्यातील वार यांच्याशी जोडल्या आहेत. या जिवती प्रतिमेत दिसतात ते विष्णुदेवांचा चौथा अवतार म्हणजे नरसिंह. त्यांच्या शेजारी आहेत Sri Krishna. मग येतात जरा जिवंतिका आणि अगदी शेवटी आहेत बुध बृहस्पती.
या सर्व देवतांची पूजा श्रावणात याच क्रमांकात केली जाते. ही पूजा आपण आपल्या घरातील लहान मुलांसाठी, वंशांसाठी करतो. नुकतेच दिवे अमावस्यानिमित्त तुम्ही तुमच्या मुलांना ओवाळले असेलच. आता श्रावणात त्यांच्या दीर्घायुष्यासाठी, चांगल्या आरोग्यासाठी आया पूजा व व्रत करतात. याबद्दल थोडी खोलात बोलूया. जीवती देवीची प्रतिमा. बाळ प्रल्हाद ह्याला हिरण्यकाशिपू नावाच्या दैत्यापासून वाचवण्याकरता विष्णुदेवांनी नरसिंह हा अवतार धारण केला. श्रावणात दर शनिवारी ही पूजा केली जाते. सर्व संकटांपासून नरसिंहदेवांनी आपल्या मुलांना वाचवावे म्हणून ही पूजा करतात. खेळात बागडत असताना मुलांवर कुठलेही वाईट प्रसंग येऊ नये म्हणून श्रीकृष्णांची पूजा श्रावणात केली जाते. लहान असताना श्रीकृष्ण आपल्या मित्रांबरोबर खेळत असतात. अचानक त्यांचा चेंडू हा यमुने नदीच्या पाण्यात पडतो. चेंडू आणताना कालिया नावाचा सर्प हा पाण्यातून बाहेर येतो. श्रीकृष्ण कालियाला न मारता त्याला दूर जाण्याचा आदेश देतात. अशाच प्रकारे आपल्या मुलांची रक्षा श्रीकृष्णांनी करावी अशी मागणी आपण या पूजेतून करतो. त्यानंतर या कागदावर आपण जरा जिवंतिका हे चित्र बघतो. जरा खरं तर एक राक्षसी होती. तिने एकदा दोन भाग झालेल्या मुलाला एकत्र करून जीवनदान दिले, त्यामुळे तिला जिवंतिका असे म्हणतात. ही पूजा आपण आपल्या मुलांच्या सुखसमृद्धी व आरोग्यासाठी करतो. चित्रात शेवटी दिसतात बुध बृहस्पती. बुध हत्तीवर बसलेत. हत्ती हा उन्मत्तेचा प्रतीक आहे. बुध यांच्या प्रभावाने व्यक्तीला अलौकिक बुद्धिमत्ता, आकर्षक व्यक्तिमत्व असे गुण प्राप्त होतात अशी मान्यता आहे. बृहस्पती हे वाघावर बसले आहेत आणि त्यांच्या हातात एक चाबूक आहे. वाघ हा अहंकाराचा प्रतीक. अहंकार हा माणसाच्या प्रगती आड येतो. ज्ञानाने, आपल्या गुरूंच्या आशीर्वादाने आपण या अहंकारावर मात करू शकतो. ही शिकवणूक आपल्याला बृहस्पती देतात. तर असे हे जराजिवंतिकेचे चित्र. एका मातृशक्तीने दुसऱ्या रक्षक व पालक शक्तीचे केलेले पूजन म्हणजे जीवती पूजन. श्रावणातील वार. श्रावणात बरेच सण असतात, पण या महिन्यातील वार म्हणजे प्रत्येक दिवशी पण काही खास व्रत असतात. प्रत्येक वाराला एका देवतेची पूजा असते. भाविक व्रत, उपास तपास पण करतात आणि त्या देवतेशी जोडलेल्या कथा पण असतात. त्याबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. श्रावणी सोमवार.
सोमवार हा शंकरदेवांना समर्पित आहे याबद्दल तर तुम्हाला माहीत आहे, पण श्रावणातील सोमवार ह्याला जास्त महत्त्व आहे. या दिवशी अनेक शिवभक्त उपवास करतात. प्रत्येक श्रावणी सोमवारी धान्य भाजून व शिजवून खाण्याची पद्धत आहे. त्याचबरोबर गोडाचा नैवेद्य सुद्धा असतो. नवीन लग्न झालेल्या महिला श्रावणी सोमवारचे व्रत पहिले पाच वर्ष करतात. मुली सोमवारी एखादे धान्य घेऊन महादेवाच्या पिंडीवर वाहतात. या धान्यांना शिवामूठ असे म्हणतात. एखाद्या कालनिर्णयामध्ये तुम्ही हे शिवामूठ वाचू शकता. पहिल्या सोमवारी असते तांदूळ, दुसऱ्या सोमवारी तीळ, तिसऱ्या सोमवारी मूग, चौथ्या सोमवारी जव आणि पाचव्या सोमवारी सातू असते. हे शिवामूठ वाहून मुली आपल्या कुटुंबावर कृपादृष्टी असू दे अशी प्रार्थना करतात. श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी महादेवाच्या मंदिरात पिंडीवर सुंदर सजावट केली जाते. त्यामुळे आजूबाजूला एक प्रसन्न वातावरण निर्माण होते. श्रावणी मंगळवार. श्रावणातल्या प्रत्येक मंगळवारी शिवपार्वती मंगळागौरीचे पूजन असते. विवाहानंतर पहिले पाच वर्ष महिला हा मंगळागौरीचा व्रत करतात. पहिला व्रत हा माहेरी केला जातो व बाकीचे चार आपल्या सासरी. पाच वर्ष झाली की त्याचे उद्यापन करावे. रात्रभर जागून पारंपरिक खेळ खेळले जातात. नवविवाहित महिला आपल्या पतीच्या सुखासाठी, आरोग्यासाठी, दीर्घायुष्यासाठी हे मंगळागौरीचे व्रत आणि पूजा सलग पाच वर्ष करतात. आपल्याला हे सर्व खेळ काही पाठ नसल्यामुळे आजकाल मंगळागौरीचे खेळ करून दाखवणाऱ्या महिलांचा गट तयार झाला आहे. आपण त्यांना पण बोलवू शकतो. श्रावणी बुधवार आणि गुरुवार. वर्षातील बुधवार आणि गुरुवार हे नेहमीसारखे असले तरी श्रावणात मात्र हे दोन्ही दिवस खास असतात. श्रावणात प्रत्येक बुधवारी बुधाची पूजा आणि गुरुवारी बृहस्पतीची म्हणजे गुरुची पूजा केली जाते. यालाच बुध बृहस्पतीचे व्रत असे म्हणतात. घरातील देवांची जशी पूजा केली जाते अगदी तशीच पूजा या बुध बृहस्पतीची केली जाते. पूजा केल्यानंतर त्यांना दही भाताचा नैवेद्य दाखविला जातो. बऱ्याच लोकांच्या घरी ही बुध बृहस्पतीची पूजा करण्याची परंपरा आहे आणि हे व्रत सात वर्ष केले जाते. हे व्रत केल्यास मनशांती तर आपल्याला प्राप्त होतेच, पण धनसंपदा आणि बुद्धी चातुर्य हे देखील मिळते. श्रावणी शुक्रवार. श्रावणातील दर शुक्रवारी जिवतीची पूजा करण्याची पूर्वीपासून प्रथा आहे. ही पूजा संतती रक्षणासाठी करतात. जिवती बरोबर आपल्या कुलदेवतेची आणि लक्ष्मी मातेची पूजा आपण या दिवशी करतो.
पुरणाचे दिवे करून त्यात तुपाची वात लावून घरातल्या मुलांचे औक्षण केले जाते. त्यांच्या दीर्घायुष्यासाठी आणि आरोग्यासाठी ही पूजा असते. नैवेद्य म्हणून तुम्ही दूध, साखर, फळं किंवा चणे फुटाणे ठेवू शकता. एखाद्या शुक्रवारी सवाष्णीला जेवायला बोलवून तिची नारळाने ओटी भरण्याची पद्धत सुद्धा आहे. श्रावणी शनिवार. श्रावणातील शनिवारी असते शनिदेव पूजन. त्याच्या संबंधित एक कथा आहे. अंगावर कुष्ठ आलेल्या रोगाचे रूप घेऊन शनिदेव घरी येऊन लेकी सुनांची परीक्षा घेतात. त्या रुग्णाची सेवा करणे हे घरातील मंडळींचे कर्तव्य आहे. ज्या घरात शनिदेवाची नीट सेवा केली जाते त्या घरामध्ये समृद्धी येते. मात्र सेवेसाठी नकार दिला तर घरी दारिद्र्य येते. शनिवारी श्री हनुमान यांची पण पूजा करतात. तसेच श्रावणातील प्रत्येक शनिवारी अश्वत्थाची म्हणजे पिंपळ वृक्षाची व विष्णुदेवांच्या रूपात आलेले नरसिंह यांची पूजा करण्याची पण प्रथा आहे. श्रावणी रविवार. श्रावणी रविवार म्हणजे आदित्य राणूबाई व्रत. रविवार हा सूर्यदेव यांचा दिवस असतो. सूर्यदेवाच्या पूजेबरोबर आपण त्यांची पत्नी राणूबाई यांची पण पूजा करतो. खास करून बायका आदित्य राणूबाई व्रत श्रावणातील दर रविवारी ठेवतात. सूर्याचे आपल्यासाठी काय महत्त्व आहे हे काही वेगळे सांगायला नको. सूर्यप्रकाश आहे म्हणून आपण आहोत. याच सूर्यदेवतेची प्रत्येक रविवारी पूजा असते, पण श्रावणात खास आपण त्यांच्या पत्नीची देखील पूजा करतो. या भागात जरा जिवंतिका या प्रतिमेची माहिती आणि त्याचबरोबर श्रावणात प्रत्येक दिवशी कुठले व्रत, कुठली पूजा असते हे आपण खोलात जाणून घेतले. पण श्रावण महिना इथेच संपत नाही. अजून श्रावणातील खास दिवस, खास सण याबद्दल तर आपण बोललोच नाही. मात्र ही माहिती जाणून घ्यायला आपण भेटूया पुढच्या भागात. भेटूया लवकरच. धन्यवाद.